नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे आई मला वाचव. उदरातून आर्त हाक आली, आई आवाज येतोय ना तुला? उदरातून आर्त हाक आली, आई आवाज येतोय ना तुला? गर्भातच का खुडतात कळ्या, आई तूच वाचव ना मला. गर्भातच का खुडतात कळ्या, आई तूच वाचव ना मला. दादाला एक बहीण हवी, आजी आजोबांना नात हवी. दादाला एक बहीण हवी, आजी आजोबांना नात हवी. काका काकूंना पुतणी हवी, त्यासाठी आई तुला पण mulgi हवी. काका काकूंना पुतणी हवी, त्यासाठी आई तुला पण mulgi हवी. जिजाऊ राणी लक्ष्मीबाई अशा थोर होऊन गेल्या माता. जिजाऊ राणी लक्ष्मीबाई अशा थोर होऊन गेल्या माता. मी घेईलच त्यांचा वसा, त्यासाठी आई तूच वाचव मला आता. मी घेईलच त्यांचा वसा, त्यासाठी आई तूच वाचव मला आता. कशाला हवाय वंशाला दिवा, मी बनेल तुमची पणती. कशाला हवाय वंशाला दिवा, मी बनेल तुमची पणती. म्हातारपणाची होईल मी काठी, घडवीन मी नवीन क्रांती. म्हातारपणाची होईल मी काठी, घडवीन मी नवीन क्रांती. लेक वाचेल तर देश घडेल, प्रगतीच्या वाटा मिळेल. लेक वाचेल तर देश घडेल, प्रगतीच्या वाटा मिळेल. आकाशाला गवसणी मी घालेल, विज्ञानाची कास मी धरेल. आकाशाला गवसणी मी घालेल, विज्ञानाची कास मी धरेल. मुक्त श्वास मी घेईन, आई तुझ्या सवे जग मी बघेन. मुक्त श्वास मी घेईन, आई तुझ्या सवे जग मी बघेन. पण यासाठी आई तूच मला वाचव, आई तूच मला वाचव. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.